माता रमाबाई आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त आज दिनांक 7 फेब्रुवारी रोजी बुधवारी दुपारी 2 वाजता पिंपराळा येथील जिल्हा परिषद कॉलनी येथे सारांश फाउंडेशनतर्फे मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन या प्रसंगी करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे उद्घाटन आमदार सुरेश भोळे यांनी माता रमाबाई आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करत केले. यामध्ये विविध रोगांची तपासणी करण्यात आली असून जनरल तपासणी, BP, sugar, ECG, गरोदर महिलांची तपासणी या विविध तपासण्या करत त्यांच्यावर यावेळी निदान करण्यात आले. या कार्यक्रमाप्रसंगी आमदार सुरेश भोळे, माजी महापौर जयश्री महाजन, सारांश फाउंडेशनच्या अध्यक्षा नीलू इंगडे, RL हॉस्पिटलचे डॉक्टर स्वप्नील पालवे, अमोल कोल्हे, अतुल बारी, चंदा इंगडे, इंदू मोरे, रंजना मोरे, विद्या झनके, सोनाली पवार, संगीता पगारे, शोभा इंगडे, शैला पारधे, संगीता भोटकर यांच्यासह पदाधिकाऱ्यांची याप्रसंगी उपस्थिती होती.
आज माता रमाईच्या जयंतीच्या निमित्ताने मी सर्वांना शुभेच्छा देतो आणि आज सारांश फाउंडेशनने एक चांगला उपक्रम घेतलेला आहे. मेडिकल कॅम्पच्या माध्यमातून या परिसरातील नागरिकांचं मेडिकल चेकअप होतं आहे. नक्कीच लोकांना याची मदत होईल. आपले जे बरेच लोक काही आजार अंगावरती काढतात, त्याचं डिटेक्ट होईल आणि मला वाटतं त्यांना मदत होऊ शकते. मी सारांश फाउंडेशनच्या अध्यक्षा निलुताई इंगळे यांचा मनपूर्वक आभार मानतो. त्यांनी हा उपक्रम घेतला, रॅली वगैरे काढणार आहे. आणि आज खरं राष्ट्रीय पुरुषांच्या, जसं आज माता रमाईंची जयंती, राष्ट्रीय पुरुषांचं जयंत्या नाव देणं जरी सोपं वाटलं, पण मला वाटतं त्यांच्या मार्गावरती चालणं कठीण आहे. आज त्यांचं बलिदान, त्यांचं योगदान हे आपल्याला दिसत नाही. म्हणून मला वाटतं आपण त्या विचाराने चालण्याचा प्रयत्न करूया. हीच आपल्या सर्वांना शुभेच्छा.
माता रमाई यांच्या विनम्र स्मृतीस मी अभिवादन करते. आज त्यांच्या जयंतीनिमित्त सारांश फाउंडेशन यांच्या अध्यक्षा निलुताई आणि त्यांची सगळे सदस्य मंडळी यांनी आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. खरं तर मला असं वाटतं की महापुरुषांच्या जयंतीनिमित्त सामाजिक उपक्रम घेणं आणि विशेष म्हणजे हे शारीरिक तपासणी करणं, आरोग्य तपासणी करणं यापेक्षा उत्तम असा कार्यक्रम कुठलाच या दिवशी होऊ शकत नाही. कारण या वार्डातील जे काही ज्येष्ठ मंडळी आहेत की किंवा कुटुंबातील ज्या महिला आहेत, ज्या आपल्या तब्येतीकडे दुर्लक्ष करतात किंवा कुटुंबाची जबाबदारी सांभाळत असताना त्यांना स्वतःची काळजी घेण्यासाठी सुद्धा वेळ मिळत नाही, त्यांना अगदी त्यांच्या दाराजवळच त्यांनी आरोग्य तपासणी हे RL हॉस्पिटलच्या माध्यमातून उपलब्ध करून दिलेलं आहे. या ठिकाणी येणाऱ्या ज्येष्ठांचं बऱ्याच BP असेल, शुगर असेल, त्यांचे प्रॉब्लेम्स या ठिकाणी निर्माण झालेले आहेत. कारण मला असं वाटतं की बऱ्याच दिवसापासून त्यांची तपासणी झालेली नाही आहे. या माध्यमातून त्यांना औषधोपचार आता चांगल्या प्रतीचे घेता येणार आहे. खरं तर महापुरुषांच्या जयंतीच्या निमित्ताने या प्रकारचे कार्यक्रम घेणं म्हणजे समाजाला एक प्रेरणा दाखवणं, हाच संदेश या कार्यक्रमातून देता येतो आहे.
सारांश फाउंडेशनतर्फे आमी आज RL hospital यांच्या सौजन्याने आम्ही आज हा कार्यक्रम तपासणी ठेवलेली आहे. तर गरोदर महिला, लहान बालक आणि सगळ्याच तपासणी आहेत महिलांच्या.
यामध्ये कोणकोणत्या तपासण्या आहे साधारणतः?
शुगर आहे, BP, आपलं लहान बाळाचं ECG, गर्भवती महिलांचे, अजून असं इतर बरेच आहेत. तर आज माता रमाई जयंतीनिमित्ताने आम्ही दरवर्षी, आमच्या आज संस्थेला 5 वर्ष पूर्ण झाले आहे. तर आम्ही दरवर्षी, पहिलं वर्ष आमचं जेव्हा संस्था रजिस्टर झाली म्हणून आमची पहिली जयंती म्हणजे माता रमाईचीच आलेली होती. त्याच्यामुळे आम्ही दरवर्षी माता रमाई जयंतीच्या दिवशी आम्ही आरोग्य शिबिर, डोळ्यांचे शिबिर हेच कार्यक्रम घेत आलो आहे आणि रक्तदान शिबिर आणि दरवर्षी आम्ही म्हणजे हेच उपक्रम राबवणार.
Hello guys, please like, comment and subscribe our channel.